Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मोदी मुस्लिम कब्रस्तान पाठीमागे स्काउट ग्राउंड व संगमेश्वर कॉलेज ग्राउंड लगत बसविण्यात आलेल्या बाकड्यांचे लोकार्पण सोलापूर महानगरपालिकेच्या महापौर श्रीकांचना यन्नम यांच्या शुभहस्ते व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, उपायुक्त धनराज पांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकार्पण करण्यात आले.
आज या ठिकाणी एक फुलारेताईने एक वृक्षारोपण या ठिकाणी केलेलं आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांना आणि ज्या वॉकिंग करतात त्यांच्यासाठी या ठिकाणी बाकडे एक चांगलं एक सुंदर या ठिकाणी बसवलेलं आहे. त्यांच्या कामाचं एक जिद्द आहे. त्यांनी काम एकदा ठरवलं की चांगल्या पद्धतीने काम करतात. या भागामध्ये एक चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. ज्या ठिकाणी एकदम घाणीचं साम्राज्य होते या ठिकाणी हे स्वच्छता करून हे एक चांगला रस्ता करून त्या ठिकाणी लोकांना सकाळी आरोग्याच्या काळजी घेऊन त्यांच्यासाठी एक चांगलं काम या फुलारेताईने केले. त्यासाठी त्यांना शुभेच्छा देते. आणखीन चांगलं काम करावं हे एवढं शुभेच्छा देऊन माझा दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
जे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जे महानगरपालिकेचे आयुक्तांना म्हणा, महापौरताई यांना त्याचा पाठपुरावा करून सनी आज मी माझ्या जे हातनं जे काम झालं ते चांगल्या पद्धतीने मी यशस्वी झालेले आहे. आणि जे काही कामाची जे मी मागणी केलेली होती की लाईट म्हणा, ड्रेनेज लाईन म्हणा, कॉन्क्रीट रस्ते आणि या ठिकाणी लोकांना बसण्यासाठी चेअर म्हणा, वॉकिंगसाठी येणाऱ्या, आणि आपण झाडे वगैरे सुद्धा लावलेले आहेत, कारण की झाडांमुळे ऑक्सिजन भेटायला बघतो आणि आपल्याला खरं तर सोलापूर शहराला ऑक्सिजनची गरज असणार आहे की कोरोनाच्या परिस्थिती परिस्थितीमध्ये ऑक्सिजन देणं गरजेचं असणार आहे, त्या झाडं लावणं गरजेचं आहे. आणि आज या ठिकाणी महापौरताई कार्यक्रमाला आल्याबद्दल मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. आणि खराटमल साहेब म्हणा आणि ते सिद्धेश्वर कणगे त्यांनी सुद्धा ह्या ठिकाणी आल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. आणि माझ्या प्रभागामधले सर्व युवक जे नागरिक आहेत त्यांनी सुद्धा आल्याबद्दल मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. कारण जे काय तुमचे कामं होते, जे मी आज मला वाटतं की माझ्या हातनं जे चांगलं काम घडलेलं आहे आणि जे मनापासून जे जिद्द धरलेली होती की आपण या परिसराचा भाग चांगल्या पद्धतीने काम करून डेव्हलप करून आणि जे लोक आहेत माझे वृद्ध लोक मला सकाळीच्या वेळेस वॉकिंगला यायला बघतात त्यांना सुद्धा बसण्याचं आपण चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. अजून जे काही काम असेल ते टॉयलेटचे म्हणा, मी ते टॉयलेटचे सुद्धा महापौरताई मला एकच विनंती करायची की या ठिकाणी जे वॉकिंगला यायला बघतात लोक त्या ठिकाणी गरजेचं आहे की टॉयलेट उभा करणं. आपण मला पाठपुरावा करून त्यांनी मला सहकार्य करा, मदत करा. आपण टॉयलेटची सुद्धा या ठिकाणी सोय करूया.